संगमनेर बसस्थानक हे राज्यात हायटेक बसस्थानक म्हणून ओळखले जात असून संगमनेर बसस्थानकात बांधण्यात आलेल्या व्यापारी संकुलामध्ये तीन टक्के कोट्यातील दर्शनी भागातील गाळे दिव्यांग तक्रारदारांना देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिले असून सात ते आठ वर्षापासून याबाबत प्रदीर्घ लढा सुरू होता. या आदेशामुळे दिव्यांग बांधवांच्या लढ्याला मोठे यश मिळाले आहे. दरम्यान संगमनेर बसस्थानकामध्ये बांधकाम ठेकेदार रामहरी कातोरे यांच्यामार्फत बांधा, वापरा व हस्तांतरित करा बी ओ टी या तत्वावर व्यापारी संकुलाचे बांधकाम करण्यात आले होते. बांधकाम पूर्ण झाल्यानंतर बांधीव क्षेत्रातील तीन टक्के गाळे हे दिव्यांग व्यक्तींसाठी आरक्षित होते. त्यासाठी शिवाजी संभाजी खोळे, जालिंदर कचरू लहामगे, पुरुषोत्तम बिशनलाल जोशी, शिवाजी गौराम कासार, सुनील बाबुराव खरे आणि गोरख यशवंत रहाणे यांनी राज्य परिवहन महामंडळाकडे अर्ज केला होता. अपंग व्यक्ती समान संधी हक्काचे संरक्षण आणि पूर्ण सहभाग कायदा एकोणीसशे पंच्याण्णव मधील तरतुदीप्रमाणे वरील बांधीव व्यापारी संकुलामध्ये तीन टक्के बांधीव गाळे मिळण्याचा दिव्यांग व्यक्तींचा अग्रहक्क होता. त्यानुसार महाराष्ट्र शासनाने वरील कायद्याअंतर्गत दिव्यांगांच्या हक्काचे संरक्षणार्थ सन दोन हजार अकरा साली कृती योजना देखील केलेली होती. परंतु त्याकडे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून दिव्यांग व्यक्ती शिवाजी संभाजी खुळे व इतर यांचा व्यापारी संकुलातील बांधीव गाळे मिळण्याचा अर्ज नामंजूर केल्यामुळे वरील सर्व दिव्यांग व्यक्ती परिवहन मंत्रालयाच्या प्रधान सचिव, चीफ इंजिनियर, मॅनेजिंग डायरेक्टर, अहिल्यानगरचे डिव्हिजनल कंट्रोलर, संगमनेर बसस्थानकाचे आगार व्यवस्थापक सुरेश दादासाहेब कोकणे, अनिल गुलाबराव वलवे, मच्छिंद्र श्रीकृष्ण कातोरे, देवीदास भास्करराव देशमाने आणि बांधकाम ठेकेदार रामहरी कातोरे यांच्या विरोधात दिव्यांगांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात गाळे मिळण्यासाठी रिट पिटिशन दाखल केला होता. या रिट पिटिशनमध्ये न्यायालयाने स्थगिती आदेश दिलेला असताना परिवहन खात्याने प्रधान सचिवांनी पिटिशन दाखल करणाऱ्या बैठकीसाठी मंत्रालयात बोलावले होते. मात्र त्यांच्याशी कोणतीही चर्चा अथवा बोलणे न करता त्यांना दिवसभर आपल्या दालनाबाहेर ताटकळत ठेवले. तसेच दिव्यांग बांधवांबरोबर कोणतीही चर्चा न करता असे भासवले की तक्रार करणाऱ्या सर्वांनी त्यांचे तीन टक्के कोट्यातील बांधीव गाळे घेण्यास नकार दिला असून बैठकीतील इतिवृत्तावर सह्या केल्या नाही. त्यामुळे बांधकाम ठेकेदार रामहरी कातोरे यांनी सुरेश दादासाहेब कोकणे, अनिल बाबूराव वलवे, मच्छिंद्र श्रीनिवास कातोरे व देवीदास भास्करराव देशमाने सर्व राहणार धांदरफळ, तालुका संगमनेर या चौघांना दिव्यांगांना एस टीच्या व्यापारी संकुलातील चार गाळे वितरित केले. तसेच त्याप्रमाणे नोंदणीकृत भाडेपट्टा करार देखील नोंदविण्यात आले होते. दरम्यान वरील घटनाक्रमाच्या अनुषंगाने खंडपीठाने राज्य परिवहन महामंडळ व इतरांनी स्थगित आदेशाचा अवमान केला म्हणून अवमान याचिका दाखल केली.
यात ज्यांना गाळे दिले त्या दिव्यांग बांधवांसह कातोरे यांनाही पक्षकार म्हणून सामील करण्यात आले होते. परिवहन महामंडळाकडे बांधकाम ठेकेदार कातोरे यांच्यामार्फत वरील संकुलामध्ये पहिल्या मजल्यावरील मागील बाजूच्या भागातील बांधीव गाळे शिवाजी संभाजी खुळे व इतर पाच जणांना देण्याचा घाट रचला गेला. वास्तविक वरील संकुलामध्ये पहिल्या मजल्यावर मागील बाजूकडील गाळे देण्याची तत्परता शासकीय विभाग तसेच बांधकाम ठेकेदार कातोरे यांनी दाखवली गेल्याचे, तसेच त्या ठिकाणी लिफ्ट आदींसारख्या कोणत्याही सुविधा नसल्याने तळमजल्यावरील दिव्यांगांसाठी आरक्षित असलेले गाळे मिळण्याचे कातोरे यांच्यामार्फत दुसऱ्याच व्यक्तींना गाळे वितरित करत याचिकाकर्त्यांवर अन्याय केल्याचे ॲडव्होकेट सत्यजित दीक्षित यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. न्यायालयाने या संदर्भात दाखल केलेली रिट पिटिशन मंजूर करत संकुलातील दिव्यांग व्यक्तींकरिता आरक्षित असलेले गाळे तक्रारदारांना तळमजल्यावरील दर्शनी भागात तीन महिन्याच्या आत देण्याचे आदेश दिले आहे. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.